पैलवान माग घ्या ती कॅमेऱ्याची लाईन बुवा, पलीकडचं प्रेक्षक माग सारा.
गेले माणसं परत पुढे गेले.
ओय एक नंबर तासातले तुम्हाला वेगळं सांगा लागतंय का? एक नंबर तासात आत गेलेले
शाखवाले,
शाखवाले कामावून आले तिकडे डायरेक्ट.
सोमा सोमा एका
गरज फक्त या ठिकाणी झेंडावाल्याला पुकारणाऱ्यालाच दिसतीये. बैलगाडी मालक काय सहकार्याची भावना ठेवत नाहीत, त्याच्यावरती सुट्टी मेकरचं काम चालू आहे. आला एक जण बघा कासऱ्यानं पुढं, कसा झेंडावाला झेंडा टाकायचा.
राजुरीकर आपशिंकर गाडी उभी करा.
झाल्या गाड्या उभ्या झाल्या, फक्त वळवळ चालू झाली. आला एक जण पुढं, वळवा आता माघारी वळवा. 5:30 वाजायला आले. 5:30 वाजायला फक्त या ठिकाणी 7 मिनिटं बाकी आहेत.
बैलगाडी मालक माग पाऊस उतरलाय, मोठा पाऊस येण्याची शक्यता आहे. नका वाट बघू नका, पावसाची वाट बघू नका.
कितीही बोला काही यांच्यात फरक पडणार नाही.
वळला एक माघारी वळला.
ए एक नंबर तासावले परत गेला का पुढं? नाही आता शाखवाले तुम्हाला काय बोलत नाही, बिंदास्त पुढे जा आणि पुढनं शूटिंग करा. इकडे पवनचं मागणं लाईव्ह चालू आहे. वळ्या 6 गाड्या वळ्या, 7वी गाडी वळायची बाकी. बापूने आता आता झेंडा घेतलाय. 8 नंबर तासावरती पिशवी घेणार, पिशवी घरी गेली पाहिजे. पिशवी डायरेक्ट दडवली, पोटातच पिशवी घातली. सुट्टी मेकर वळवळ करू नका, बैल दाबून धरा, व्यवस्थित गाड्या सोडा. लेट पण थेट गाडी सुटली पाहिजे. गाड्या उभ्या करा. सज्ज झाला या मैदानातला फायनलचा राऊंड सुटण्यासाठी.
झाला हसडाचा वर्षाव चालू झाला. बघा हसडाचा मार कसा आहे, नुसतं खाली बघा. पवन सेठ झूम करा, बघा कसा हसूड बसतोय. आणि परत म्हणायचं बापू असा करतो आणि बापू तसा करतो, परंतु बापू कशासाठी करतो याचा विचार करत नाही. विचार करा, बैल थांबवा, तळमळ त्या माणसाची बघा. मोकार काल एक जण असाच म्हणला, एक गाडी थोडीशी या ठिकाणी उसळली आणि त्याच टायमिंगला झेंडा पडला तर झेंडावाल्याच्या नावानं लगेच बॉम्ब मारायला सुरुवात.
सुरेश पैलवान इकडे अलीकडे जरा अलीकडे या एक नंबर तासाकडे. ह्यो कोपरा दाबा माग, या माग एखादा लागला असू तर परत वरडू नका, या माग.
काय नाही वरडत नाहीत, लगेच अंगावर धावून जात आहेत. फरक आहे हा माणसांचा. तो काय एक जण लगेच लागला भांडायला, घ्या त्याला या ठिकाणी झोम करा, भांडतोय कोण तो बघा. मारलं म्हणून रागवू नका, का मारलं जातं याचाही विचार करा. वळवा गाड्या वळवा, वेळ आहे म्हणून वेळ लावू नका. गाड्या वळवा आणि गाड्या उभ्या करा. सूरज ब्लर यायला लागली.
मोरे सरकार, आपले मित्र फौजी पुढे उभे राहिलेत.
का नाही फौजींचं उद्या प्रमोशन झालंय, फौजींना उद्या दुट्टीवरती जायचंय. फौजी या मैदानातनं बाहेर या.
फौजी या इकडे अलीकडे, आपलं उद्या रिस्क घेऊ नका, तुम्हाला उद्या तिकडे जायचंय, कारगिलला पोस्टिंग झालंय तुमचं, या अलीकडे या.
80% फौजींना नाद लागला बैलगाडी शर्यतीचा. वळवा गाड्या वळवा, फायनलचे बैलगाडी मालक गाड्या वळवा. नाही वळा फायनल वळा, फायनल सुटण्यासाठी सज्ज झाला. सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या. गाड्या उभ्या करा ओ बैलगाडी मालक. सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि कोण होतो एक नंबरचा मानकरी.
मागे सरा कॅमेरा.
बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला लागला. लढा चालू आहे, अटीतटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
तीन फेरन निर्विवाद वर्चस्व पटकवलं. मध्यंतरी गॅप घेतला होता. माणसं बरीच जण संपला म्हणायला लागले, परंतु कुठलाही बैल संपत नसतोय. थांबला, थोडीशी विश्रांती घेतली आणि परत मालकासाठी पळायला लागला.
आणि लक्षात घ्या, संध्याकाळी 7:30 वाजता सेवागिरी मंगल कार्यालय पुसेगाव या ठिकाणी विजूभाऊ खवळे.